मोडनिंब ते करकंब रस्त्यावरील मोडनिंब बस स्थानक ते वेताळ देवस्थान दरम्यान दीड ते दोन किलोमीटर अंतरावरील करण्यात आलेले अतिक्रमण अगोदर काढण्यात यावे व नंतरच रस्त्याचे काम सुरू करावे, अन्यथा रस्ता करू नये अशी भूमिका काल पार पडलेल्या बैठकीत घेण्यात आली आणि तातडीने अतिक्रमण काढण्याच्या कार्यवाहीला सुरुवात करावी अशी विनंती करण्यात आली. मोडनिंबच्या रस्त्याची हद्द निश्चित करावी, रस्त्याच्या हद्दीत येणाऱ्या अतिक्रमण करणाऱ्या अतिक्रमणधारकांना नोटिसा काढण्यात याव्यात व अतिक्रमण काढूनच रस्त्याच्या कामाला सुरुवात करावी असं बैठकीत ठरलं. रस्त्याची हद्द, फुटपाथ आणि रस्त्याच्या कडेचे ड्रेनेज इस्टिमेटमध्ये काय काय आहे ते देखील सांगण्यात यावे. अतिक्रमण काढण्याच्या बाबतीत सार्वजनिक बांधकाम विभाग, grampanchayat व इतर विभाग यांनी मिळून कारवाई करावी, एकमेकांवर टोलाटोली करू नये असेही बैठकीत चर्चा करण्यात आली. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे सुनील हेळकर, माजी सरपंच बाबूराव सुर्वे, कुरण गिड्डे, रिपाईचे नागनाथ ओहोळ, बहुजन सत्यशोधक संघाचे सुनील ओहोळ, शिवाजी सुर्वे, बालाजी पाटील, उपसरपंच अमित कोळी, राहुल पाटील, अनिल शिंदे, बालाजी वाघमारे आणि व्यापारी उपस्थित होते. मोडनिंब grampanchayat, सार्वजनिक विभाग या दोन्हींची पोलीस प्रशासन व इतर विभाग यांना सोबत घेऊन अतिक्रमण काढण्याची जबाबदारी आहे. सध्या तरी मात्र काल झालेल्या बैठकीत अतिक्रमणाबाबत जबाबदारी न घेता एकमेकांवर टोलाटोली करत असल्याचं उपस्थितांच्या लक्षात आलं आहे. यावर काय भूमिका घेतली जाणार आहे याकडे मोडनिंबकरांचे लक्ष लागून राहिले असून काल झालेल्या बैठकीत अतिक्रमण काढण्यात यावे या भूमिकेवर सर्वजण ठाम आहेत. Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.